कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. एक पाड्यावर जातोय. कोणता पाडा ग? निंबा पाटीला. चला, निंबा पाटी. चला तर दाखवतो तुम्हाला व्ह्यू. येत नाही इकडे गाडी वगैरे, तर एकंदरीत असा व्ह्यू आहे. त्यापैकी घर आहे आणि बैलजोडी वगैरे दिसेल तुम्हाला. का बच्चा लोक. आणि हे पारंपरिक काय गोठा असेल. आता थोडं घरकुल वगैरे भेटले तर कन्स्ट्रक्शन वगैरे, पण दऱ्याखोऱ्यातच तुम्हाला लोक दिसतील. आणि असं हिल स्टेशनच आहे एक प्रकार सातपुड्याच्या, म्हणजे खतरनाक थंड हवा उन्हाळ्यात पण. बाळ झोपलंय वाटतं ना, मस्त बाळ झोपलंय. फ्री असं वाटतंय. हे वाफे केलेत मस्तपैकी. आणि आम्ही तिकडनं आलो. काय नारळाचं झाड आहे काय? कायच झाड आहे? प्रियंका, तुझं घर कोणतं आहे? ते ते घर आहे. आणि हे ते कोणाचं आहे? हे प्रतीक्षाचं घर आहे. विद्यार्थी आहेत आमचे. का आलोय नवाळी खेळायला. नवाळी मीन्स हे कसं, नवाई, सॉरी हा, नवाई. नवाई म्हणजे ज्यावेळेस धान्य काढतो आपण तर ते आदरातिथ्यात बोलवतात. शिक्षक वगैरे आले, त्यांच्या घरी आलो होतो आपण. काय म्हणता? राम राम. काय करताय तुम्ही? ते त्याचे घर दिसत आहे तुम्हाला. ते कोठार वगैरे त्यांनी मस्तपैकी बनवलं आणि हे बाजूलाच पारंपरिक घर. आणि तिथे पूर्ण धान्य आणि बढियापैकी. इथं 4-5 वर्ष दुष्काळ पडला तरी तुम्हाला म्हणजे खायला मिळेल एवढं. आणि काय ठेवलं याच्यात? मक्की. करायची.
दुधाने अंघोळ करतो.
पूर्ण चोखा, आमच्या भाषेत चोखा शब्द आहे.
कपडे
कपडे पूर्ण चोखा, हो.
दुधाने अंघोळ करायचे, कपडे बी. आणि त्या दिवशी आपण ते मऊ टाकतो आता.
खाटवरती नाही, खुर्चीवरती हो.
कशात बसायचं नाही.
2-4 दिवस.
खाटेवरती आणि याच्यावर बसायचं नाही. आणि पुढे काय करायचं?
जमिनीवर.
काहीच नाही. हे बघा सर, मी सांगतो.
आणि संपर्क कोणाचीच नाही.
ऐका तुम्ही, बाई सोबत तो संबंध तर नाही, पण 6 ते 7 दिवस पर्यंत खाटावर बसत नाही, खाली झोपावं लागतं त्याला, खाली झोपावं लागतं. आणि 1 ते 2 दिवस पर्यंत आपलं हे दही असते ना, दही, दहीने त्यांना आंघोळ करावं लागतं.
ओके. अच्छा, या विधीला काय बोलतात तुमच्या भाषेत?
म्हणजे आपल्या भाषेत पालणी, पालणी शब्द आहेत, बरोबर.
पालणी,
पाळणी म्हणजे ती दारू काढताय का आपण?
पालन शब्द आहे.
म्हणजे ते काय करताय, दारू काढताय का ते आपण?
नाही, तसं नाही. पूजन करणारा प्रमुख राहतो ना कुटुंबामधला.
अच्छा, तो अच्छा, हा हा.
सगळ्यांना एकच.
कुटुंबामधला प्रमुख राहतो ना, त्याला ते करावं लागतं.
आणि मऊ टाकणारा बी तोच असतो.
अच्छा, मग
आणि दारू काढणारा बी तोच असतो आणि ती दारू ही आहे.
काय किती बढिया, मस्तपैकी.
फ्लोअर हा जुने, जुनं ते सोनंच होता सर.
सागाचं.
पूर्ण सागाचं कन्स्ट्रक्शन आहे. मला भेटत नाही आता पण आहे बरं का हे.
त्याच्यामध्ये
कांटात ना सर्व.
तांदूळ.
खालचा फ्लोअर किती मस्त हे केलंय त्यांनी. बाथरूम मस्त केलंय. इकडे पण घर दिसत आहे, खूप सारे पाडे. पान ते किती वरती हे आहे पा, शेती किती माळावर. टोपी मस्त लागली सर. चला. इकडे विशेष म्हणजे बांबू खूप तुम्हाला दिसतील बरं का. बांबू, मक्का खूप मोठ्या प्रमाणात.
अर्जुनचा पोरगा आहे ना.
हा चारा असेल ना?
दारू पी देत नाही ना मग.
हे बांबू पान.
चारा आहे ना?
नाही नाही, हा बांबू पान किती मस्त मोठा झाला. म्हणजे बांबू तुम्हाला दिसेलच इकडे, हो ना सर? चला, दूर दूरपर्यंत घर दिसते. पण त्यांनी पहिले याच्यात ते टाकलं आणि इकडे हे किती मस्त व्ह्यू आहे बरं का. हे आहेत आदिवासी पाडे भिल्ल सातपुड्यातील. चिंचा कशा लागल्यात.
आज सर्वात दूर नवाई आहे का?
ते पण इकडे येतात असं. म्हणजे काय, हे दिवस खायचे पियाचे राहिला आजचा दिवस. मग दुसऱ्या दिवशी तो काही नाही, पण आजचा दिवस असं हा राहतं. किंवा की बाई, बहीण, मामाचा पोरगा कोणताही त्याला खायचं किंवा सगळं हा ते हा राहतं असं.
त्यांनाही
दुसरं काही नाही.
होता ते तिकडे आलो दुसरं. चला, इकडे आहे डीके वगैरे. तर पा किती मस्त व्ह्यू आहे. चला जाऊया आपण तिकडे. हे पारंपरिक घर. तिकडे डीके थांबून आहे. चला जाऊया. इकडनं जाता जमल. तर इकडे थांबून आहे का सर? डीके सर. तर इंगळे सर सोबत आहे. अहो सर, दिसा नव्हतं मी कुठं आहे. हे इकडे मागं आहेत. चला, पूर्ण दर्शन देतो. इकडे वांगे किती मस्त लागले तर, गावरान वांगे.
ढूंढते रह जाओगे. बढ़िया ना वांगे.
किती मस्त, किती मस्त मस्त लागलेत वांगे हा गावरान.
बघ ते. वांगे केवढा मोठा.
किती मस्त हे सर आहेत. हा, ZP वांगे दाखवत आहे. सासरवाडी, सासरवाडी कुठे आहे तुमची?
हीच का सासरवाडी?
हे पूर्ण हा, खाण्यापुरतं फक्त एवढं है ना?
हीच सासरवाडी. खाण्यापुरतं बनवत आहे आणि विकतात पण.
हा.
पण मक्की बनवतात.
अच्छा, अच्छा, अच्छा.
जास्त करून मक्की बनवतात.
Okay, okay, okay. मक्की म्हणजे?
मक्का.
अच्छा, अच्छा, मक्का बनवतात. अच्छा.
मक्का, मक्की म्हणजे मक्का.
<laughs> इकडेच घर कोण राहा. किती मस्त आहे क्लायमेट. हे काय लावलंय सर हे?
हे काय, कांदा आहे वाटतं ना?
कांदा, लसण असेल. डीके, तो शोध लावला की नाही?
त्यांची लहान आई आहे.
लहान बहीण म्हणजे लहान आई.
अच्छा, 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 अच्छा. मस्त.
हे डीके सरांचे काका.
काका आहेत ना? झाड आहे ना, मोहाच झाड आहे. <laughs> मध्ये आलोय आणि हा पहा हे. मस्त पारंपरिक साऱ्या गोष्टी आहे. बऱ्याच दिवसांनी पाहायला भेटलं आणि असं पाहिलं तर मन कसं आल्हाददायी होतं बरं का. गुराढोरांसाठी चारा हायटेडवर ठेवलाय. इकडे मस्तपैकी ढोरं बांधलेत. म्हणजे असं वाटतं का आपण कितीतरी मागं भले आलो, पण ही खऱ्या अर्थानं जगण्याची सर्वात चांगली प्रथा आहे आणि परंपरा सातपुड्यातील आदिवासी बांधव. ते काय नाव आहे तुझं?
शैलेश.
शैलेश, हे त्याचं घर आहे, हो ना? हो. ते काय रे, मोर काढला तुझ्या घरावर. हे कोणाचं आहे रे मग? हे हा तुझं आहे? हो. वांगे लागले? वांगे आण मग. <laughs> पारंपरिक घरात आलोय, हे चहा पाणी करतोय. सर बसलेत आणि पहा, इथे बाजूलाच इथे किचनची व्यवस्था, राहण्याची इथे व्यवस्था आणि इथे बाजूलाच काय बोलतात त्यांना, गोठा पण असं एकंदर. तो पहा, किती सुंदर आहे आणि व्यवस्थित आहे बरं का. हे कुठं आता किती मस्त इथे आता हे जे दिसतंय, साळ आहे, साळ म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहित नाही. धान.
जो आपण हे पाहतोय, इकडे घ्या व्हिडिओ.
हा, हा.
याला जर आपण थोडंसं वर केलं तर थोडंसं आपलं साळा आहे ना, ते आपण करत असतो.
म्हणजे भात काढतो आपण,
भात काढतो आपण. जर का त्याला खाली किंवा वर केलं तर त्या हे जे आता फिरवल्यानंतर त्याचे पूर्ण आपलं हे दळण होतं, पूर्ण पीठ मिळतं आपल्याला.
नाही, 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 मला एक सांगा, मक्का तुम्ही काढता, बरोबर ना?
हो.
मक्का तुम्ही काढता, तर मक्का काढताना वेगळी सेटिंग.
वेगळी सेटिंग, हो.
आणि धान काढताना वेगळी, असं?
वेगळी सेटिंग, असं दोन प्रकार आहे आपले.
आणि बाकी काय काढता तुम्ही याच्यातनं?
बाकी मग नाही, आपलं ज्वारी असेल, मक्का असेल, बाजर असेल, आपण हे करू शकतो याच्यामध्ये आपण.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मक्का, बाजर, बाजरी किंवा इतर जे जो आपलं हे आहे,
हो, हो. म्हणजे जेवढे कडधान्य आहे तेवढे आपण काढतो, बरोबर ना?
करू शकतो.
असं, बरोबर ना?
त्याच्यामुळे थोडंसं आपण जर थोडीशी त्याची सेटिंग हे केली, म्हणजे नॉर्मल कमी जास्त, तर त्याच्यामुळे आपला साळा आहे, आपलं भंगा, आपलं हे आपण काय म्हणतो आपलं हे,
जे काही कडधान्य आहे ते आपण काढू शकतो, पण तुम्हाला ते जे खाली करतायत ते भैया, त्याच्यावर सेटिंग करावी लागेल.
हो, सेटिंग करावं लागतं.
ओके, ओके बॉस. आपण निघूया आता इथून घरून. मला वाटत नाही याच्या आधी कुणी हे एवढी संस्कृती, आदिवासी संस्कृती त्या यूट्यूबवर दाखवली असेल. मी प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि कसे हॅपीनेस, जीवनाचं हॅपीनेस का असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गुरंढोरं आहेत, बाजूला जमलेली लोक आणि राम राम करताना आदरातिथ्य वेगळंच. चला निघूया आपण आता जिथे जेवण करायचं आहे तिथे. किती मस्त वाटते हो, किती मस्त वाटते.
आता जाऊ नका म्हणे, इथेच कोंबडी कापतो म्हणे.
हे भाऊ भेटलेत बरं का, हे MPSC तयारी करताय, हा पण करतोय. तर चल, ते राहतात म्हणजे तर थांबली का तू श्री?
खुश झाली.
विद्यार्थिनी आहे इकडे. चला जाऊया तिकडे, जेवा आहे. चला.
प्रतीक्षाकडे दीदीला देऊन द्या.
ठीक आहे, चालेल.
नाही.
हो, देऊन देऊ ना पहिले. चला.
तिथे थोडंसं अंधुक सारखं आहे, ती घाबरेल हो.
हो का?
हो.
ठीक आहे, पाहू ना.
हो.
हिला तर पाहू द्या आपली आपली संस्कृती. इकडे जेवा आहे. इकडे बसले इंगळे सर, हे आमची विद्यार्थिनी आहे, त्यांचं घर आहे बरं का.
कडे देऊ.
हा.
प्रतीक्षाच्या तिकडे राहतील हे.
चालेल चालेल. कोण आहे? प्रियंकाचं घर आहे बरं का. सोनू आहे. ती प्रियंका आहे, आमच्या शाळेची स्टुडंट आहे. तर चला आपण बसूया. पारंपरिकतेमध्ये हे विशेषता आहे, जेव्हा तुम्ही उन्हाळा असेल तेव्हा हे घर थंड असेल. तुम्हाला दिसतं ते वरचं आहे आणि इकडे खांब दिसत असेल. प्रियंका, तुझंच घर आहे ना हे? ठीक आहे. बस. वाढण सुरू आहे, भैया वाढत बरं का. इकडे बच्चा कंपनी बसले आणि तिकडे हे चिकन आहे गावरान कोंबडीचं, ते वाढत आहे. आता भाजी आलेली आहे, भैयान वाढली. पहिला बाईट घेऊया, कसं लागते. गावरानी आहे, एवढं नॅचरल पद्धतीने झालं का, बहुत बढिया बरं का. इकडं व्हायचं आहे बरं का. हे प्रियंका आहे आणि तिकडे ती दुसरी, नाव आहे प्रतीक्षा आहे. इकडे जेवण करताय आणि ही श्रीनिधी काय करताय बाळ?
फिंगर खात आहे.
फिंगर. जेवायला होतो, जेवण सर्वोत्कृष्ट होतं. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. पूर्ण स्वयंपाक केला बरं का. प्रियंका, तुझी आई कोणती आहे? ही ते प्रियंकाची आई आहे, आमची स्टुडंट आहे बरं का.
माझी बहीण आहे.
हा, हे यांची बहीण आहे.